konkan आणि पश्चिम maharashtra ला जोडणाऱ्या कुंभार्ली घाटात संरक्षक भिंत कोसळल्याची घटना घडली. या भागात रस्ता खचण्याची शक्यता असल्यामुळे भिंतीच्या ठिकाणी प्रशासनाकडनं barricading करण्यात आलंय. तरीही धोका कायम आहे, त्यामुळे धीम्या गतीने वाहनं चालवण्याच्या सूचनाही पोलिसांनी दिल्या आहेत. या परिसरात आढावा घेतला आमचे प्रतिनिधी swapnil bhag यांनी.
guhagar-vijapur मार्गावरचा कुंभार्ली घाटामध्ये गेल्या 2 दिवसापासून दरड कोसळलेल्या अवस्थेमध्ये आहे आणि या ठिकाणी माझ्या मागे तुम्ही पाहताय की हा कुंभार्ली घाट आहे आणि या ठिकाणची जी संरक्षक भिंत आहे ती कोसळल्यामुळे हा संपूर्ण जो रस्ता आहे तो खचण्याची भीती ती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे या मार्गावरची वाहतूक ही बंद होण्याची शक्यता इथल्या परिस्थितीवरून वाटते. दरम्यानच्या काळात पाऊस असला की या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात धुकं असतं आणि त्यामुळे रस्त्यावरून येणारा जो वाहन चालक आहे त्याला हा संपूर्ण जो रस्ता आहे तो नीट दिसत नाही. त्यामुळे आत्ता सध्या पोलिसांकडून या ठिकाणी barricading करण्यात आलेलं आहे. मात्र असं असलं तरी पावसाचं प्रमाण वाढलं तर या ठिकाणी जो मातीचा भराव आहे तो हा रस्त्याच्या खालचा जर तुम्ही पाहताय हे रेलिंग संपूर्णपणे उखडलेले आहे आणि या खालची जी माती आहे ती माती देखील खाली घसरण्याची शक्यता निर्माण झालेली आहे आणि त्या अनुषंगाने हा घाट महत्त्वाचा ओळखला जातो. सध्या जर पाहिलं तर पावसाचं प्रमाण हे कमी आहे, मात्र असं असलं तरी भविष्यात पावसाचा जोर वाढला तर या ठिकाणचा जो धोका आहे तो आणखीन वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे. swapnil bhag, ABP Majha, Kumbharli Ghat.
याबरोबरच या बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. पुन्हा भेटूया 4 वाजता नवीन अपडेटसह. पाहत रहा ABP Majha.